देवी जय श्री धनदाई, अंबे जय श्री धनदाई. भक्त जनांची तू दाता, कुलस्वामिनी तू माता, साऱ्या जगाची आई. देवी जय श्री धनदाई. रणरागिणी तू गुणशालिनी तू स्वार रेड्यावरी, आई स्वार रेड्यावरी. भक्तांसाठी तू आली, खानदेशात तू रमली, मसदीला आली. देवी जय श्री धनदाई. हाकती ऐकून येते तू धावूनी, महिमा तुझी न्यारी, आई महिमा तुझी न्यारी. चैत्राच्या अष्टमीला भक्त येती दर्शनाला, जत्रा तुझी आई. देवी जय श्री धनदाई. आहेर करती ओटी भरती, अर्पून चरणावरी, भक्त वाहती चरणावरी. करती पंचारती आई तुला ओवाळीती, दीन दुबळ्यांची आई. देवी जय श्री धनदाई. दुःखी जे पीडित येती ते रडत तुझ्या या दरबारी, आई तुझ्या या दरबारी. माते तू अंतरयामी, भरते तू झोळी रिकामी, संजून गुण गाई. जय श्री धनदाई. देवी जय श्री धनदाई, अंबे जय श्री धनदाई. भक्त जनांची तू दाता, कुलस्वामिनी तू माता, साऱ्या जगाची आई. देवी जय श्री धनदाई, अंबे जय श्री धनदाई, माते जय श्री धनदाई. बोला धनदाई माते की जय.